सत्तरऐंशी कुटुंब वस्ती करून राहतात ते सगळे आदिवासी समाजाचे आहे तिथे ठिकाणी जागा त्यांनी त्यांच्याकडे राहण्यासाठी जागा नाही ते काही लोक झाडाखाली राहत होते काही गावोगावी भटकत होते असे लोकं एका ठिकाणी फिरावले आणि त्या ठिकाणी बसले आता कॉर्पोरेशनने यापूर्वी दोन तीन वेळा मिटिंग झाल्या कार्पोरेशनने आपल्या आयुक्त ज्या होत्या विद्या नाही काही त्यांनी सांगितलं की आपण त्यांच्यावर मार्ग काढू त्यांनी अतिक्रमणाची नोटीस दिली त्यामुळं मिटिंग झाली आणि मग आज परत अतिक्रमणाची मिटिंग आली मग आम्ही सांगितलं की साहेब आमचा मार्ग काढण्यासाठी आपण दोन वेळा मिटिंग झाली आम्ही आता आयुक्त साहेबांना भेटलो त्यानंतर असं आमचं म्हणत सांगितलं मग आयुक्त साहेब म्हटले की नाही आम्ही काही मार्ग काढू शकत नाही पण म्हटलं पाहू आता एक महिने पावसाळा आहे तर मग हे लहान मुलं घेऊन या महिला कुठे जातील आहे म्हणता की तो आमचा प्रश्न येईल बरं त्या ठिकाणी बरं त्या ठिकाणी एक लव्यांचा पुतळा आहे हनुमानाचा मंदिर आहे म्हणून तुम्ही लोकांकडे पाडून टाकू अशी तुमची भाषा करताय तुमच्या सगळे अधिकारी ना तिसऱ्या महोभागाचे तर मग पुतळाही पाडणार का मला आम्हाला काही माहिती नाही मग आमची जागा आहे आम्ही ती साफ करून दाखवतो अशी अशी आठ मोठी भूमिका आता नाही जगाने घेतली तशी ती कुठेतरी खाजगी जागा आहे मग आता या कुटुंबाने जायचं कुठे आता या सगळ्या कुटुंबांनी मी पवित्र घेतलं नाही जोपर्यंत तोपर्यंत आमची अतिग्रहनाची कारवाई थांबणार नाही आम्ही कलेक्टर महोदयांकडे निवेदन करणार आहे कलेक्टर महोदय आमच्या आदिवासी समाजासाठी बऱ्याचशा सुविधा त्यांच्यासाठी आहे त्याच्यामधून कुठे कुठे जागा उपलब्ध करूनही देतील परंतु तोपर्यंत सुद्धा महापालिका थांबायला तयार नाही मग महापालिका जर थांबायला तयार नसली तर मग आम्ही इथे तोपर्यंत टी आंदोलन करणार आहेत मग ते त्यांनी घर पाडले मग आम्ही राहायला इथे जाणार आयुक्त साहेबांसोबत तुमची चर्चा झाली नेमकी ते काय बोलली आयुक्त साहेबांनी आमचं कुठलं म्हणणं ऐकूनच घेतलं नाही त्यांचं म्हणणं आहे की बाबा ही जागा खाजगी आहे महापालिकेची आहे आए, ही आम्ही खाली करणार म्हटलं आम्ही ती जागा अधिकार मागत नाही त्या जागेचा आम्ही फक्त आता पावसाळा लागेल पावसाळ्यामध्ये कुटुंबांनी जायचं कुठे तोपर्यंत कारवाई थांबवावी एवढं निवेदन द्यायला आलं तर त्यांना ते काही मान्य नाही म्हणजे त्यांनी कलेक्टर साहेबांकडे चर्चा होईपर्यंत थांबावीसुद्धा मान्यता केली बाबा सचिन दांडे लोकसभा अशी इच्छा आहे की आम्ही तिथंच राहा कुठं जावं आम्ही गरीब लोक मजुरी करता पोट करताय आम्ही आम्हाला कुठं साधन नाही राहायची त्याच्या करता तिथं जंगलात पडलो नाही आम्हाला पाण्याची व्यवसाय आहे नाही तरी पण आम्ही राहतो आम्ही रोज कष्टनं दिवस काढतोय तिथं आणि तुम्ही आम्हाला त्रास देताय आहे आम्ही कुठं जायचं आम्हाला तिथंच राहतो आम्ही आमच्या व्यवस्थितमध्ये बरं आहे आम्ही जंगलात पडलेले आहे आम्हाला मुळं पाळलं आणि आमचे आम्हाला घर पुरत होते आम्ही तिथं पडलेलं आहे आमचा परिवार मोठा झालेला आहे कुठं जायचं आम्ही मजुरी करता वाड्या तिथं तिथं जाऊन जाऊन आम्ही रात्र राहता कामधंद्याला जाता कामधंदे करून येतात तिथं जाऊन आम्ही आमचे आमचे सुरक्षित करून राहता आम्हाला शासनाकडनं हेच मागणी मागायचे तर आम्ही जिथं पण आहे जंगलात पडलेलं आहे आम्ही सुरक्षित आहे आम्हाला तिथून कुठं हलवायचं नाही तुम्ही